हर घर मोदी का परिवार असं अभियान आहे दहा हजार कार्यकर्ते अडीच लक्ष घरी दहा लक्ष मतदारांना भेटणार आहे आणि मोदींचा नमस्कार सांगणार आहे विकसित भारताच्या संकल्पाला जनतेने साथ द्यावी अशी विनंती आम्ही जनतेला करतो आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की पुणे शहरामध्ये जो प्रतिसाद मिळतो आहे प्रत्येक घरून फार मोठा प्रतिसाद मिळतो आहे आमचे अध्यक्ष धीरज घाटे उमेदवार मुरली मोड राजेश पांडेजी आणि आमची सर्व टीम आमचे सर्व पक्षाचे नेते चंद्रकांत दादांच्या नेतृत्वामध्ये घर घर चलो अभियान करतो आहेत आणि मला विश्वास आहे की जेव्हा आम्ही घरोघरी जातो आहे दहा वर्ष मोदीजीने केलेले कार्य विकसित भारताचा संकल्प जनता ही कमळ चिन्हाचं बटन दाबून तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्याकरता मत देते बाहेर गेले होते ते परत घरात पण येत केंद्रीय समिती जी आमची आहे जी पक्षप्रवेशाचा विचार करतं राज्याची समिती आहे जी पक्षप्रवेशाबद्दल विचार करतं काही प्रस्ताव आले तर त्याबद्दलचा विचार राज्य आणि केंद्रीय समिती करेल आणि मग निर्णय होईल एकनाथजीची आणि इच्छा असेल किंवा त्यांनी जर पक्षामध्ये येण्याचा प्रे देण्याचं त्यांचं मत असेल शेवटी विकसित भारताच्या संकल्पाला मोदींच्या नेतृत्वामध्ये आम्ही पक्षप्रवेश करतोच आहे आणि पक्षात येण्याकरता आम्ही कुणालाच ना, ना म्हणत नाही कारण शेवटी मोदीजीच्या नेतृत्वातला भारत आणि त्याकरता येणारं जे काही लोक आहेत जे काही नेते आहेत तर आम्ही अशोक चव्हाणसाहेब पक्षप्रवेश झाला आहे अर्चनासाई पाटील दाखल करायला झाला आहे जे जे पक्षप्रवेश होतील त्याला पक्षामध्ये संघटना वाढण्याकरता आमच्या उपयोगायच नाही खडसे स्वतः ये येत आहेत पण त्यांची मुलगी येत नाही ऑलरेडी तुमच्याकडे तिकीट दिलेलं आहे तुम्ही हे मग तारेवरची कसरत कशी करणार मी आता वारंवार सांगतो आहे की केंद्रीय आमची समिती राज्याची समितीचा विचार करेल शेवटी निर्णय संपूर्ण करावे लागतील कुटत कुटत निर्णय होणार नाही आमची राज्याची समिती केंद्राची समिती साऱ्या गोष्टीचा निर्णय करेल आणि मगच कुठल्या गोष्टीचा त्या ठिकाणी योग्य निर्णय होईल पण खडसेसाहेबांचं जर मत असेल तर आमची केंद्रीय समिती राज्य समिती विचार करेल ग्रीन सिग्नल नाही आहे त्याचे प्रवेश ग्रीन सिग्नल ती गरजच नाही आहे शेवटी विकसित भारताच्या संकल्पाला मोदींच्या नेतृत्वात ज्यांना ज्यांना भाजपमध्ये यायचं असेल आमचा दुपट्टा नेहमीच तयार आहे आमच्या पक्षात गेलेले लोक असो की काँग्रेसमध्ये येणार लोक असो आजही पक्षप्रवेश झाले पुण्यामध्ये त्यामुळं पक्षप्रवेशाकरता आमची कुणाची नान असते नाही पण त्यांचे अमित शहा सोबतचे नड्डाजींसोबतचे फोटो आले दिल्लीत भेटलेले पंधरा दिवसापूर्वी आता काय समिती विचार करणार असं आहे नड्डाजी अमितबाई सर्वांनाच भेटतात आम्ही रोज भेटतो त्यामुळे काही वाद नाही आहे कुठला पण शेवटी एक निर्णय प्रक्रिया आहे त्या निर्णय प्रक्रियेत कुणाचा विरोध नाही देवेंद्रजीचा विरोध नाही देवेंद्रजी कधीही खडसे साहेबांच्या विरुद्ध नाही उलट खडसे साहेबांना सर्वात जास्त मी साक्षी आहे खडसे साहेबांना सर्वात जास्त मानाचं स्थान हृदयातलं स्थान देवेंद्रजीने पहिल्यापासून दिलं आहे देव खडसेजी आमचे नेते होते त्या काळातही त्यांनी देवेंद्रजींना पूर्ण त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आजही त्यांच्या मनातला खडसे साहेबाचा सन्मान हा कमीत कधीच कमी झाला नाही शेवटी पक्ष बदलत राहतात लोक येत राहतात लोक जात राहतात व्यक्तिगत संबंध मात्र देवेंद्रजीचे कुणाचे वाईट नाहीत नव्हते तावडे महत्त्वाची भूमिका बजावतात मग राज्यात भविष्यात काही पुन्हा वेगळं काही कारण होतं की काही नाही होतो आपणच अर्थ व्यर्थ करत आहे शंभर टक्के शेवटी मी सांगितलं की आमच्या समित्या त्या समित्या निर्णय करतो आणि त्यामुळे याचा काही चिंता करायची गरज नाही खरशी प्रवेश पुन्हा एकदा तुम्ही वारंवार सांगताय मी वारंवार तुम्हाला हे सांगतो आहे की आमची केंद्रीय प्रवेशाची समिती राज्य प्रवेशाची समिती या सर्व गोष्टीचा निर्णय करतं सर, है, सा, सामना मध्ये अग्रलेख आलाय सर अशोक चव्हाणांच्या बद्दल आहे म्हणून तो प्रश्न त्यांनी असं लिहिले दिल्लीत खरगे सोनिया गांधी राहुल गांधी यांच्या पाया पडले लढले की भाजपला सांगितले की आमच्याकडे नाही आला तर तुम्हाला तुरुंगात जावं लागेल कितपत करेल सामनाचे अग्रलेख आजकाल कुणीच वाचत नाही जागा आता म्हणजे जवळपास जे काही आमच्या चर्चा सुरू आहे अर्ध्या तासामध्ये निर्णय होईल इतकं अंतिम झाला आहे अर्धा तास किंवा आम्ही जेव्हा बसू आमचं सर्वात एकमत झालं आहे एक बैठक होईल आणि अंतिम होईल साताऱ्यामध्ये साताऱ्यामध्येही जवळपास निर्णय झाले आहे लवकरच ते आपल्याला दिसेल काय आहे की जसे जसे टप्पे समोर चालले आहेत पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा आता ठाणे पालघर रत्नागिरी शेवट टप्प्यात आहे सातारा उशीर आहे जसे जसे टप्पे येतील तसं तसं समोर समोर जाऊ काही ठिकाणी त्यांचे रिझर्वेशन होते काही ठिकाणी अजितदादा होतं म्हणणं होतं काही ठिकाणी एकनाथजीचं म्हणणं होतं आता आम्ही तसं तसं पुढं जातो आणि एकच फॉर्म्युला आहे पंचेचाळीस प्लस जिंकण्याकरता महायुती आपसात चर्चा करून मी स्वतः देवेंद्रजी एकनाथजी अजितदादा चर्चा करतो आहे आणि कुठली सीट अशी सी नाही भाजपची असो शिवसेनेची असो की अजितदादाकडली असो आम्ही एकमताने ठरवत नाही आहे सर्वच सीट आम्ही एकमता ठरवतो आहे आणि केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ट आमच्या जागेला निर्णय करतो बाकी त्यांचे निर्णय त्यांना करायचे पण जिंकण्याकरता जे जे काही करावं लागेल ते आम्ही करतो आहे शिवसेनेची काल पक्षांतर्गत बैठक झाली आमदारांची मंत्र्यांची एक दुसरा टप्पा तिसरा टप्पा आता ठाणे पालघर रत्नागिरी शेवट टप्प्यात आहे सातारा उशीर आहे जसे जसे टप्पे येतील तसं तसं समोर समोर जाऊ काही ठिकाणी त्यांचे रिझर्वेशन होते काही ठिकाणी अजितदादा म्हणणं होतं काही ठिकाणी एकनाथजीचं म्हणणं होतं आता आम्ही तसं तसं पुढं जातो आहे आणि एकच फॉर्म्युला आहे पंचेचाळीस प्लस जिंकण्याकरता महायुती आपसात चर्चा करून मी स्वतः देवेंद्रजी एकनाथजी अजितदादा चर्चा करतो आहे आणि कुठली सीट अशी नाही भाजपची असो शिवसेनेची असो की अजितदादाकडली असो आम्ही एकमताने ठरवत नाही आहे सर्वच सीट आम्ही एकमता ठरवतो आहे आणि केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ट आमच्या जागेला निर्णय करतो बाकी त्यांचे निर्णय त्यांना करायचे पण जिंकण्याकरता जे जे काही करावं लागेल ते आम्ही करतो आहे शिवसेनेची काल पक्षांतर्गत बैठक झाली आमदारांची मंत्र्यांची एकदम प्रचंड मै त्यामध्ये दोष व्यक्त केल्या गेले आपल्या जागा काढून घेतल्या जातात आपले तिकीट कापले जाते आता मागे घ्यायचे नाही आक्रमक राहायचं आहे काय मी तुम्हाला वारंवार सांगतो हो की एकनाथजीसोबत तेरा खासदार आले तेरापेक्षा जास्त सीट लढतात आहे कुठेही एकनाथजी अन्याय होत नाही आहे अजितदादा बेचाळीस आमदार त्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे सहा सीट जवळपास जात आहे सहा सहा सीट ज्या काही होतील पण त्यांचा मान सन्मानच राहील अशी भाजपाची भूमिका आहे त्यांच्या कुठल्याही पक्षांतर्गत विषयामध्ये आम्ही नाही आहे पण शेवटी महायुतीमध्ये जिंकण्यासाठी आम्ही सारे बसून काम करतो आहे कोणी कोणावर अतिक्रमण करत नाही आमच्या इकडला चार्जशीट बदललं आहे याचा अर्थ एकनाथ शिंदेनी बदल बदलल्या आहेत त्यांच्याकडे आम्ही बदलल्या आहेत असं नाही आहे आपसात बसून महायुती जिंकण्याकरता त्यांचं आमचं सजेशन मात्र घेणे आम्ही आता, आता तो वाद पुन्हा उफळेल भाजपला फटका बसेल या वादाचा पक्षामध्ये कुणी आल्यानंतर एक परिवार असतो नंतर परिवारात कुठलं भांडणं होत नाही जयंत पाटील म्हणले की त्यांना खूप त्रास होत होता पक्षामध्ये पक्षामध्ये असताना भाजपकडनं अनेकदा त्रास दिला गेला होता मात्र आता पुन्हा एकदा पक्ष प्रवेश करत जयंत पाटलाच्या जयंत पाटलाच्या पक्षामध्ये एवढे वाद झाले आहे की राष्ट्रवादी दोन भागात तुटलेली आहे बारामतीचे पक्ष लढण्यावर पण असं काय किंवा फडणवीसांनी केलं की त्यांनी माघार घेतली देवेंद्रजी एकनाथजी अजित दादा गांधी म्हणून शेवटी एखाद्या कार्यकर्त्याच्या मनात काही कन्फ्युजन निर्माण झालं असेल ते कन्फ्युजन काढणे आमची जबाबदारी असतं शेवटी सर्वांना सोबत घेणं ही महायुतीची जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक नेत्याला वलय आणि शिवसारेजी सुद्धा शुथा एक जबाबदार नेते आहेत त्यांना सोबत घेणं हे महायुतीचं काम आहे सागर बंगल्यावरील तक्रार निवारण केंद्रावरचा लोड कधी कमी होणार नाही नाही असं काही लोड वगैरे नाही आहे देवेंद्रजी मुख्यमंत्री होते पाच वर्षे राज्याचे त्यांचे सर्वांचे संबंध आहेत एक राज्याचे अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता म्हणून देवेंद्रजीकडे पाहिलं जातं अष्टपैलू कर्तृत्व त्यांचा आहे म्हणून त्यांना मान आहे एकनाथजी आणि अजितदादा बसतात आणि गैरसमज दूर करतात काही लोकांचे भाजपचेही गैरसमज असतात अजितदादा कधी कधी समजावतात काही ठिकाणी एकनाथजी समजवतो का काही ठिकाणी आम्ही समजवतो छोटी माहिती आहे सर वंचितचा एक प्रश्न आहे सगळ्यात जागा वाटप झालं सगळं झालं ऐन टाईम असं काय महाविकास आघाडीत झालं असावं की त्यांना प्रेस घेऊन स्वतःची उमेदवारी डिक्लेअर करावी लागली काँग्रेस पार्टी ही नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यापासून जर विचार केला तर काँग्रेस पार्टी नेहमी आंबेडकर विरोधी राहिलेली आहे भंडारा आणि मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हरवण्याचं पाप काँग्रेसने केलं आहे आणि प्रकाश आंबेडकरजींना राजकारणामध्ये स्थैर्यता येऊ नये प्रकाश आंबेडकरजी एस्टाब्लिश होऊ नये याकरता काँग्रेसचा नेहमी प्रयत्न राहतो काँग्रेस हा विचार करतं कि प्रकाश जी प्रकाश जी की प्रकाश आंबेडकरजी जर त्या ठिकाणी इस्टॅब्लिश झाले तर आम्हाला थ्रेट होईल शेवटी प्रकाश आंबेडकरजीला मानणारा एक वर्ग आहे काँग्रेसला वाटतं की प्रकाश आंबेडकरजी मोठे झाले तर आमच्यापासून हा वर्ग दूर जाईल आणि त्यामुळे काँग्रेस पार्टी नेहमी आंबेडकर परिवारावर अन्याय करते ठीक